नमस्कार, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते swati's marathi recipeमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे गुढीपाडवा स्पेशल एकदम झटपट तयार होणारी बासुंदी. अर्धा लिटर दुधापासून सुमधुर, दाटसर आणि त्याचबरोबर दाणेदार अशी आपल्याला आज बासुंदी बनवायची आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध मी या ठिकाणी फुल क्रीम घेतलेलं आहे. आता आपल्याला दूध तापवून घ्यायचं आहे. आपलं दूध तापत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी खवा गरम करून घेणार आहोत. आपल्याला एकदम इन्स्टंट आणि कमी दुधामध्ये जास्त बासुंदी बनवायची आहे. त्याचबरोबर एकदम कमी वेळेमध्ये आपल्याला ही बासुंदी बनवायची आहे. त्यासाठी या ठिकाणी आपल्याला खव्याचा वापर करायचा आहे. तर मी या ठिकाणी एक वाटी खवा घेतलेला आहे. तर खवा जे आहे ते आता आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. यामध्ये आता मी एक वाटी खवा टाकलेला आहे आणि खवा खूपच सुका आणि ड्राय असतो, त्यामुळे लगेचच खाली करपू शकतो. त्यासाठी या ठिकाणी मी एक चमचा यामध्ये दूध टाकत आहे. दूध टाकून आपण खव्याला छान गरम करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, खवा आपला छान गरम झालेला आहे आणि एकदम ड्राय होता तो आता थोडासा ओला झालेला आहे. आपला जो खवा आहे तो आता तयार झालेला आहे आणि आता आपलं जे दूध आहे ते देखील छान उकळलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मस्त दुधाला उकळी आलेली आहे. दुधावरती येणारी जी साय आहे ती आपल्याला साईडला करायची आहे. यावरती आपल्याला जी साय येते ती पूर्णपणे दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये मी टाकत आहे केसरचे काही धागे. केसरमुळे आपल्या बासुंदीला रंग छान येतो, त्याचबरोबर आपल्या बासुंदीचा स्वाद देखील वाढतो. आता केसर टाकल्याच्या नंतर देखील आपल्याला दुधाला छान चार ते पाच मिनिट उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत दूध थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला दुधाला छान उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला खवा टाकून घ्यायचा आहे. जो आपण गरम केलेला खवा आहे तो खवा टाकून घ्यायचा आहे. खवा टाकून आपण दुधाला छान मिक्स करून घेऊया. खवा टाकल्याच्या नंतर देखील आपल्याला दुधाला दोन ते तीन मिनिट छान उकळून घ्यायचं आहे. खवा टाकल्यामुळे आपले जे दूध आहे ते छान दाटसर असं झालेलं आहे. आपली जी बासुंदी आहे ती एकदम छान दाणेदार आणि दाटसर अशी तयार होत आहे. आता आपले जे दूध आहे ते बऱ्यापैकी दाटसर झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. साखर आपल्याला शेवटी टाकायची आहे. दूध आपलं घट्ट झाल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे. तर मी या ठिकाणी दोन मोठे चमचे साखर टाकलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. त्याचबरोबर आता या ठिकाणी मी बदाम आणि पिस्त्याचे काही काप टाकत आहे. आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजेच विलायची पावडर. या ठिकाणी मी वेलचीची पावडर टाकलेली आहे. वेलचीमुळे दुधाला छान स्वाद येतो. एकदम सुंदर असा आपल्या बासुंदीला रंग आलेला आहे. दाटसर सुमधुर अशी आपली ही बासुंदी तयार झालेली आहे.
InstantBasundi आहे. तर ही बासुंदी बनवण्यासाठी आपल्याला दूध जास्त वेळ आटवण्याची गरज नाही आहे. कमी वेळामध्ये आपली ही बासुंदी तयार होते. आणि त्याचबरोबर फक्त अर्धा लिटर दुधापासून आपण एवढी बासुंदी बनवलेली आहे. आता आपली जी बासुंदी आहे ती छान दाटसर झालेली आहे. ते थंड झाल्याच्यानंतर आपली जी बासुंदी आहे ते आणखीन दाटसर होते. गॅस आता आपण बंद करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला बासुंदी थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्याच्यानंतर ही छान दाटसर अशी झालेली आहे आणि एकदम दाणेदार सुमधुर अशी एकदम दाणेदार अशी आपली ही बासुंदी तयार झालेली आहे. अर्धा लिटर दुधापासून आपण एकदम छान अशी बासुंदी तयार करून घेतलेली आहे. तर या गुढीपाडव्याला नक्कीच तुम्ही या पद्धतीने बासुंदी तयार करून बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.